नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर आम्ही संपूर्ण फॅमिली एकत्र आल्यामुळे ना तर बाहेर गेलेलो आहोत अशा ठिकाणी. ते ठिकाण कोणतं मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. तर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना संपूर्ण जगामध्ये ओळखलं जातं, तर अशा ठिकाणी आलेलो आहोत. पुणे शहरातील देहू गावमध्ये आम्ही इथे आलेलो आहोत, जिथे की संत तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर आहे आणि महाराजांचे अभंग वगैरे इथे ठेवण्यात आलेले आहेत. तर अशा ठिकाणी इथे आम्ही आलेलो आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग तुम्हाला आतमध्ये दाखवते मी जिथे की आम्ही आलेलो आहोत. हे आहे गाथा मंदिर. ते सर्वात अगोदर आल्यानंतर संपूर्ण फॅमिलीने माऊली माऊली गजर करत ना तर इथे सर्वांनी अगोदर टिळा लावून घेतला. तर इथे ना टिळा वगैरे लावला तर खूप असे फॅमिली मेंबर होते आणि त्यासोबत लहान मुलं देखील होते आणि जास्त तर गर्दी काही नव्हती मंदिरामध्ये, त्यामुळे इथे आलेलो होतो. तर चला तर मग तुम्हाला आतमध्ये दाखवते मी गाथा मंदिर. गाथा मंदिरच्या बाजूचा परिसर खूप निसर्गरम्य आणि प्रशस्त वातावरणाचा आहे, तर खूप सुंदर आहे. तर सर्वात अगोदर मंदिराच्या आतमध्ये जाताना आपल्याला गजलक्ष्मी पाहायला भेटतात. तर खूप असे मोठ्या प्रकारचे आपल्याला गजलक्ष्मी पाहायला भेटतात. चला तर मग आतमध्ये जाऊन आपण पाहूया. तर ह्या गाथा मंदिरच्या पाठच्या बाजूलाच आपल्याला इंद्रायणी नदी देखील पाहायला भेटते. तर इथे बघू शकता श्री संत तुकाराम महाराजांच्या दर्शनाला लोक खूप लांबून लांबून इथे दर्शनासाठी येतात. तर चला तर मग तुम्हाला दाखवते इथे संत तुकाराम महाराज ज्यांना की जगद्गुरू म्हणून ओळखलं जातं. तर ही बघा संत तुकारामची मूर्ती आपल्याला इथे पाहायला भेटते. तर महाराजांचं सुंदर असं दर्शन केलं. त्या महाराजांच्या मूर्तीसमोरच आपल्याला सुंदर असं छोटंसं श्री संत तुकाराम गाथा मंदिर देखील पाहायला भेटतं. तर असं खूप सुंदर आणि प्रशस्त वातावरणामध्ये हे संत तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर वसवण्यात आलेलं आहे. तर ना इथे महाराजांचे अनेक अभंग, महाराजांच्या गाथा या मंदिरामध्ये कोरल्या गेलेल्या आहेत. महाराजांच्या गाथा मंदिरमध्येच वेगवेगळ्या देवांचे छत्तीस कोटी देवांचे इथे वेगवेगळ्या प्रकारात इथे मूर्त्या कोरण्यात आलेल्या आहेत. तर वरच्या बाजूने वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या देखील तुम्हाला पाहायला भेटतील. आणि त्यासोबत ना महाराजांनी पाच हजारपेक्षा जास्त अभंग लिहिलेले आहेत. तर अभंग देखील इथे कोरलेले आहेत. आणि त्यासोबत ना याला महाराजांचे अभंग म्हणतात किंवा तुकाराम महाराजांची गाथा म्हणून देखील ओळखली जाते. तर छान असं संत तुकाराम महाराजांचं दर्शन केलं. तर इथे बघा बाहेरचा व्ह्यू सुद्धा खूप सुंदर होता. खूप सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण आपल्याला पाहायला भेटतं. तर इथे बघा बाजूलाच इंद्रायणी नदी देखील आपल्याला पाहायला भेटते मागच्या बाजूने.
संपूर्ण फॅमिली संत तुकाराम महाराजांचं छान असं दर्शन घेतलं. त्यानंतर ना संपूर्ण फॅमिली मिळून गेलो आम्ही इथे उसाचा रस प्यायला. त्यानंतर ना फॅमिलीसोबत छान असा टाईम स्पेंड केला. तर असा गेला आजचा दिवस. भेटूया असाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.